तर मैत्रिणींनो, पावसाळ्यात तुमच्या घरामध्ये वेगवेगळ्या कीटकांसोबत गोम देखील येत असेल आणि या गोमीला बघितल्यानंतर अनेकांना किळस येते किंवा अनेक महिला घाबरतात. पण घाबरून जाऊ नका. गोम पळवून लावण्यासाठी अनेक घरगुती उपाय आहेत, हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, बेकिंग सोडा आणि साखरेचा उपाय. बेकिंग सोडा आणि साखर समान प्रमाणात मिसळा. हे मिश्रण गोम दिसणाऱ्या जागी ठेवा. साखरेमुळे गोम आकर्षित होते आणि बेकिंग सोडा त्याच्या पचनासाठी हानिकारक ठरतो. लिंबाचा रस आणि पाणी. एक कप पाण्यामध्ये दोन चमचे लिंबाचा रस मिसळा. हे मिश्रण स्प्रे बॉटलमध्ये भरून कपाटाच्या मागे, भिंतीच्या फटीत किंवा पुस्तकांच्या रॅकमध्ये फवारा. लिंबाचा वास गोमला सहन होत नाही. निलगिरी किंवा टी ट्री ऑइल, या तेलाचा वास गोमसाठी अपायकारक ठरतो. आठ दहा थेंब एक कप पाण्यात मिसळा आणि हे स्प्रे करा. हे नैसर्गिक कीटकनाशके असल्यामुळे घरात सुरक्षित वापरली जाऊ शकतात. दालचिनी पावडरचा वापर. गोम जिथे दिसली तिथे दालचिनी पावडर टाका. दालचिनीचा सुगंध त्रासदायक गोमीला वाटतो. हा एक साधा आणि सुगंधित उपाय. यानंतर लवंग आणि कापूर. कपाट, पुस्तकांची रॅक किंवा कपड्यांच्या ड्रॉवरमध्ये देखील तुम्ही लवंग आणि कापूर ठेवू शकता. यामुळे वातावरणही प्रसन्न राहतं. ओलसरपणा टाळा. गोमला दमट, अंधारात आणि ओलसर जागा खूप आवडते. त्यामुळे घरातील बाथरूम, स्वयंपाकघर, वॉर्डरोब या ठिकाणी नेहमी कोरडेपणा राखा. आपल्या घरामध्ये कायम कोरडेपणा कसा राहील याकडेच तुम्ही जास्त लक्ष द्या. वस्तू सूर्यप्रकाशात ठेवा. जुनी पुस्तकं, फाईल्स, कपडे यांना वेळोवेळी उन्हात ठेवा. गोम उष्णता सहन करत नाही, त्यामुळे त्यांची वाढ देखील थांबते. यानंतर व्हॅक्यूम क्लीनरचा वापर. जिथे गोम दिसते तिथे नियमित व्हॅक्यूम करा. त्यामुळे त्यांची अंडी आणि लपलेल्या गोम बाहेर येतात आणि स्वच्छता देखील राखली जाते. आता गोम हा त्रासदायक कीटक असला तरी घरगुती नैसर्गिक उपायांमुळे त्याला सहजपणे दूर करता येतं. रासायनिक औषधांपेक्षा हे उपाय सुरक्षित, स्वस्त आणि पर्यावरणास अनुकूल आहेत. घर कोरडं, स्वच्छ आणि हवेशीर ठेवल्याने गोम येणं टाळता येऊ शकतं. त्यामुळे पावसाळ्यात गोम दिसल्यावर घाबरून जाऊ नका. हे सगळे उपाय करा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल.